छोटी छोटी अंडी आहे शायद, तर ती त्यांची अंडी घेऊन निघालेली आहेत. बाहेर पण आहेत आणि आतमध्ये पण. तर किती बारीक आहेत बघा. शुभ सकाळ मंडळी. छान असा सूर्य आलेला आहे आणि इथे स्वयंपाकाची गडबड. चहा ठेवलेला आहे, इकडे मटकी घातली आहे शिजायला कुकरमध्ये आणि आता कणिक मळून घेते आणि स्वयंपाक आवरून घेते पटकन. इथे छानशी मटकीची उसळ, चपाती आणि दही. आहोंना ताट केले, आहो आता जेवायला बसतील. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सकाळचा सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. आज सगळी कामं लवकर आवरलेली आहेत, कारण कारण आज जायचं आहे वाईला. खूप दिवसानंतर वाईला जाते आणि ताईन दोघी निघालो आहोत, नम्रता ताई आणि मी, आणि स्वाती पण येणार आहे तिथून. आणि तिथून परत मला थोडंसं मीनाक्षीकडेही जायचं आहे. थोडासा आज जो फ्रेंड सर्कल आहे तर तो एकत्र येणार आहे आणि थोडासा वेळ एकमेकांसोबत घालवायचा आहे, तर त्यासाठी थोडंसं निघालो आहोत वाईला. तर थोड्याच वेळात आता निघतोच आहोत आणि सगळी कामं वगैरे आवरलेली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे, तर आता निघतोय वाईला. अरे बापरे, मेन मोक्यावरची इथे बेघर वस्ती होती, ती कुठे हटवली काय कळलंच नाही.
कशाला काय फ्रॉक आहे अगं?
हाय, ओय हाय,
ओय घालणार ना लेगिन्स.
अगं फ्रॉक आहे.
ए हाय,
हाय, आईस्क्रीम खायला या. कोणाला बोलते?
आपल्यालाच बोलायचंय. <laughs> हे आहे मीनाक्षीचं छानसं पार्लर. इथे आहे ताई, इथे आहे स्वाती आणि आज मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही इथे जमा झालो आहोत चौघीही मीनाक्षीच्या पार्लरमध्ये.
एवढा राडा पडलाय.
आणि इथे आता आमची चालू आहे ही छोटीशी पार्टी. सगळ्यांनी या हा पार्टीला. या सगळ्यांनी आईस्क्रीम खायला, मस्त मस्त. फोटो नाहीये, व्हिडिओ चालू आहे.
ताई चेस.
चेस, चेस.
असं नसतं, असं चेस असतं.
हसते
कसं असतं बघू, कसं असतं चेस?
सगळं माहिती आहे का तुला?
शिकव ना आम्हाला.
सांगितलं हा? इश ते इश असतं.
आम्हाला शिकव ना कसं असतं चेस.
विश
इश असं.
वाव, खूप सुंदर आहे. हम्म.
कोणी आणलंय?
पण मेल्ट झालंय ताईने.
तेच मला छान लागतं.
तुला लागतंय का पण आम्हाला?
अच्छा, हे नंतर आणलेलं ते तस जास्त म्हणजे हे जास्त वेळ राहिल्यामुळे पा हे झालंय.
हा, मी घेतलं हे
ते तू घेतलंयस ना, मग तरी तुझं घट्ट असतं.
आईस्क्रीम. ते कट कर ना.
त्यांच्या इथे फक्त असं बोर्ड द्यायला आवडतो. चुप. काय
एवढं पॅकिंग जबरदस्त असतं ना नायकाचं, बाबा बाबा बाबा.
आपलं काय कैदी नंबर
प्रोडक्ट कमी असतात त्याच्यात.
हम्म
हा.
त्यांचं तसं असतं.
अगं छोट्या मोठ्या वस्तू, काजळ.
हम्म.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. हम्म.
लय दिवसात केली मी.
उद भद करून मोकळे. वाव.
फाउंडेशन नायकाचंच.
नाही का?
Lakme power play C hundred full ivory colour आहे हा.
दोन. अरे यार, दोन आले का?
हां हो, फुल आयव्हरी कलर.
एकावर एक फ्री असणार.
नाही, एक फाउंडेशन आणि एक हे मागवलेलं मी, कन्सिलर.
त्याच्यावर
हे बघ, हे फाउंडेशन आहे, हे पण फाउंडेशनच आहे.
हो, तेच की मग.
एक रिटर्न कर.
आपण त्या ह्याच्यामध्येच असेल ना, पूर्ण सेटच असेल ते असेल.
फ्लिकाचा I Kajal, keep it bold, new lasting drama gel liner.
ते काय आहे?
काय?
हे डबल डबलच आहेत ग.
ए ते काय आहे?
जेल लायनर लायनर.
हा, हो, ते डबल डबल आहे लेखाच्या.
अच्छा अच्छा.
हे कोंबो पॅकेज वाटतं.
हम्म.
हो का?
आणि तो काय आहे? ते काजळ आहे का?
नाही. आ?
हे हे
हम्म.
हो, काजळ आहे ते.
काजळ आणि हे हे पण हे पावडर फाउंडेशन आहे.
हम्म, डबलच आलं ते पण.
प्रायमिंग आहे हे, तेच आहे. हां, काजळ फक्त एकटं आलंय. Buy one get one, buy one get one, buy one get one.
कितीला हे?
माझे हजार.
फक्त हे बिचारा एकटंच आलंय. तर मंडळी आत्ताच आली आहे वाईवरून आणि खूप छान असा हा दिवस गेलेला आहे आत्तापर्यंतचा. आणि म्हणजे आम्ही चौघी पण एकत्र आलो, छान गप्पा गोष्टी केल्या, मीनाक्षीच्या पार्लरवर गेलो आणि तिथे एकत्र भेटलो आणि कसा वेळ गेला काही कळलंच नाही. तिथून नंतर मग ताईंच्या आईंकडे गेलो. तर अशी ही सगळी गडबड आणि त्यामध्ये हे व्हिडिओ घ्यायचं म्हणजे विसरूनच गेले मी, महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे व्हिडिओ काही म्हणजे जास्त घेता नाही आला. तर जेवढा आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. तर मी आता आली आहे घरी, पण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. ती काय, तर चला आपण आता पाहूयात. ती गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही इथे बघू शकता, उंबऱ्याच्या आतमध्ये पूर्ण सगळ्या या काळ्या मुंग्या निघालेल्या आहेत आणि किती साऱ्या निघालेल्या आहेत बघा. पूर्ण काळं जाळच झालेलं आहे. हे बघा, उफ, हलवायला नको. आणि छोटी छोटी अंडी आहे शायद, तर ती त्यांची अंडी घेऊन निघालेली आहेत. बाहेर पण आहेत आणि आतमध्ये पण. तर किती बारीक आहेत बघा. आणि काही लोक म्हणतात काळ्या मुंग्या निघालेल्या चांगल्या असतात. तर आता या काय करू, घालू की काय करू मला काही कळेना. काय करायचं मला नक्की सांगा. याच्यावर जर काही इलाज असेल तर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. काळ्या मुंग्या निघाल्यावर काय करायचं. बापरे, नक्की ही अंडीच आहेत का? फरशी पण पांढरी असल्यामुळे काय कळेना. हे काय मलाच कळेना. जर कोणाला याबद्दल काही माहिती असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. हा काय प्रकार आहे? बापरे, किती सारे आहेत बघा. की तिन्ही सांजेची वेळ झालेली आहे आणि पूर्ण दारात अशा या काळ्या मुंग्या निघालेल्या आहेत. तर या ज्या काळ्या मुंग्या निघालेल्या आहेत तर त्या खरंच चांगल्या आहेत की वाईट आहेत हेही मला नक्की सांगा. आणि आता याच्यावर मी काय उपाय करू तेही मला नक्की सांगा. तर मंडळी आता वाजले आहेत अकरा आणि जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आज काही शिवाज्ञाकडे गेली नाही कारण घरातच वेळ गेला त्याच्यामुळे, आणि आज जरा बाहेरून आल्यामुळे थोडंसं बऱ्याच दिवसातून बाहेर पडलेली त्याच्यामुळे थोडंसं थकल्यासारखं पण झालं. मग म्हटलं चला जाऊ द्यात, म्हटलं आरामच करूया. त्याच्यामुळे मग आज जेवणाचा वगैरे पण <laughs> व्हिडिओ काही बनवलेला नाही आहे. आणि मग सगळं आवरलेलं आहे, आता जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आता वेळ आली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथेच थांबवायची. तर मी व्हिडिओ इथेच आता थांबवते. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि त्यासोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. अजून महत्त्वाचं, बेल आयकॉन क्लिक केल्यानंतर जे ऑल मेसेजेस म्हणजे नोटिफिकेशन्स जे येतं तर ते सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल की जे मी व्हिडिओज अपलोड करते ते तुमच्यापर्यंत लगेचच येऊन जातील. तुम्ही जर फक्त बेल आयकॉन क्लिक केलं तर नाही होणार, तुम्हाला त्याच्यामध्ये ऑल नोटिफिकेशन परत एकदा क्लिक करायचं आहे, तर नक्की होऊन जाईल आणि नक्कीच माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच येऊन जातील.
तर अशा पद्धतीने हा आजचा दिवस आणि या काळ्या मुंग्या निघालेल्या मैत्रिणींची गाठभेट आणि हा पूर्ण छान असा गेलेला दिवस, असा हा वेगळाच दिवस आजचा गेलेला आहे. खूप छान वाटलं. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.